बीडच्या महाजनवाडीमध्ये मात्र एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ते म्हणजे 8 वर्षापूर्वी लाखो रुपये खर्च करून स्मशानभूमी उभा केली, मात्र त्यामध्ये अद्याप एकही अंत्यसंस्कार करण्यात आला नाही. कारण त्याचं कारण काय आहे ते आपण सविस्तर पाहूया. कारण की बीड जिल्ह्यात एकीकडे 656 गावात स्मशानभूमीची सोय नसल्याने मृतदेहांची विटंबना होत असल्याचे अनेक प्रकार समोर आले, तर दुसरीकडे बीड तालुक्यातील महाजनवाडी गावात स्मशानभूमीची वेगळीच चर्चा सुरू झाली. या गावात 8 वर्षापूर्वी स्मशानभूमी उभारण्यात आली, परंतु या स्मशानभूमीत आतापर्यंत एकही अंत्यसंस्कार करण्यात आला नाही. त्यामुळे स्मशानभूमीतील मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी उभारण्यात आलेल्या लोखंडी ढाचा देखील गायब झाला आहे. महाजनवाडी येथे 8 वर्षापूर्वी 8 लाख रुपये खर्च करून ही स्मशानभूमी बांधण्यात आली. या गावची लोकसंख्या जवळपास 2000 एवढी आहे, परंतु उभारण्यात आलेल्या या स्मशानभूमीचं अंतर आणि गावापासून अडीच किलोमीटर इतकं दूर आहे. त्यामुळे मेलेल्या व्यक्तीवर अंत्यसंस्कार करायचे असतील तर ते 2.5 किमी जाऊन स्मशानभूमीत त्यांना अंत्यसंस्कार करावा लागतो. नेमक्या याच कारणामुळे ही स्मशानभूमी वापरण्यात आली नाही. या गावात कुणाचेही निधन झालं तर ग्रामस्थ पार्थिवावर गावाशेजारीच उघड्यावर अंत्यसंस्कार करतात. हीच या ग्रामसंस्थेची हीच गोष्ट ग्रामसंस्थेच्या सोयीची आहे, कारण की गावामध्ये स्मशानभूमीची गरज आहे, पण ती जर गावाशेजारी न बांधता 2.5 किलोमीटर जर लांब अंतरावर बांधली तर त्याचा वापर तरी होणार कसा, असा गावकऱ्यांना प्रश्न पडला आहे.